रामायणामध्ये लक्ष्मणाने सीतेसाठी एक रेषा आखली होती. ती रेषा ओलांडल्यावर काय घडलं ते आपण सगळे जाणतो. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात सुद्धा अशी एक पुसट रेषा असते. प्रत्येक नात्यामध्ये अशी रेषा असते, ज्याला फाईन लाईन म्हणतात. ती रेषा आहे आणि जोपर्यंत आपण तिला मान देऊन ती क्रॉस करत नाही तोपर्यंत आपलं आयुष्य छान सुरळीत चालू असतं. ज्या क्षणी ती रेषा क्रॉस होते त्या क्षणी आपल्याला झटका बसतो. प्रचंड मनस्तापाला सामोरं जावं लागतं. आपण भानावर येतो. होतं काय की प्रेम, माया, आपुलकी या सगळ्यामुळे आपलं त्या रेषेकडे दुर्लक्ष होतं. ती रेषा अस्तित्वातच नाही असं समजून आपण जगायला लागतो. पण ती रेषा असते आणि वेळ आल्यावर आपण रेषा क्रॉस केली हे आपल्याला कळतंच. स्वतःच्या अनुभवानंतरच, स्वतःच्या चुकीनंतरच आपण शहाणे होतो. त्या रामायणातल्या रेषेमुळे आपल्याला शहाणपण येतच नाही. प्रत्येक नात्यातल्या या फाईन लाईनला ओळखलं, ती लाईन पाळली तर आपण खूप छान सुरळीत विना कटकट आयुष्य जगू शकतो. आणि ती लाईन क्रॉस केली की मग आहेच रामायणाला सामोरं जाणं भाग आहे.